नमस्कार मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत. तर अ, मी आता सध्या एक सॉन्ग टाकलं आहे माझ्या चॅनलला, रॅप सॉन्ग आहे बुलेटचं. त्याच्यामध्ये रियाला घेतलं आहे आणि त्या व्हिडिओच्या खाली अ, खूप साऱ्या कमेंट्स आहेत की तिला पुन्हा कसं काय घेतलं, का घेतलं, पूजाला एवढी बोलली, तुम्हाला दुसरी कोण भेटत नाही का, तीच भेटते का शूटिंगसाठी, आणि मध्ये चार दिवस कुठं गेलता. मला त्रास येते चार दिवस कुठं गेलता म्हणल्यावर. तर ह्या सगळ्या गोष्टींची उत्तरं मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्याच्यामुळं ज्यांचे ज्यांचे गैरसमज आहेत या रियाला घेऊन, व्हिडिओला घेऊन, तर ते गैरसमज या व्हिडिओमधून निघणार आहेत. तर हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याशिवाय कमेंट कोणीही करू नका, गैरसमज होईल अजून. तर मध्ये सगळ्यात पहिल्यांदा आपण मुद्दा हा घेऊ की मध्यंतरी मी चार दिवस कुठे गेलतो. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की चार दिवस हा मुळात म्हणजे मुद्दा चुकीचा आहे की चार दिवस, मी चार दिवस होतो का बाहेर? किती दिवस होतो?
कधीचा? कधी गेला?
मागच्या मागच्या काही दिवसापूर्वी.
संक्रांती दिवशी घरी नव्हता.
हा हा
संक्रांतीच्या दिवशीच पहाट पहाट गेलता.
हा संक्रांती दिवशी गेलो आणि दुसऱ्या दिवशी
दुसऱ्या दिवशी संध्याकाळी आला.
संध्याकाळी
पहाट गेलेला संध्याकाळी आला.
हा
म्हणजे रात उजळून गेली नाही, हा दिवस पण गेला अख्खा, मग संध्याकाळी आला.
हम्म हम्म म्हणजे दोन दिवस. तर सगळेजण मला काय म्हणतात, चार दिवस नव्हतो. आता पूजाने सांगितलं, तिला माहिती पण नाही की आता मी व्हिडिओ काय बनवणार आहे. तिला डायरेक्ट आणून बसवलं, ऑन the spot प्रश्न विचारतो या. तर आता तुम्हाला या ठिकाणी बाजूला एक पोस्टर दिसत असेल अक्स नावाचा, बघा तो पोस्टर. एक हॉरर शूट आम्ही गेल्या एका महिन्यापूर्वी शूटिंग केलं होतं, हिंदी प्रोजेक्ट होता. त्याच्यामध्ये रियाना हॉररची म्हणजे भूताची भूमिका केली होती, चुडेलची. आणि त्याच्या खाली बाय जे छोटा पोस्टर दिसतोय तो मी आहे, आमचे सर आहेत टीममधले. म्हणजे तो मराठी प्रोजेक्ट नसून तो हिंदी प्रोजेक्ट आहे. आणि तो हिंदी प्रोजेक्ट बनवण्यासाठी सगळेजण एकत्र आलो होतो मागच्या वेळेस आणि त्याचं काम स्टुडिओला निघलं होतं पुण्याला, त्याच्यासाठी गेलो होतो, सगळीच टीम गेलतो. मग ते तिकडले ब्लॉग वगैरे का बनवले नाहीत, कारण सर बोलले की हा अजून प्रोजेक्ट आपला बाहेर रिलीज झाला नाही, त्याच्यामुळं याचं काय तुम्ही टाकू नका कुठे. आणि मी त्या शूटिंग दरम्यानचे फुटेज पण काढलेले आहेत. तर मी तो प्रोजेक्ट रिलीज झाल्याच्या नंतर त्याचाही ब्लॉग बनवलेला आहे, तो पण ब्लॉग मी या चॅनलला टाकणार, त्यावेळेस तुम्ही बघा. मग या अक्स जो व्हिडिओचा प्रोजेक्ट आहे <clears throat> त्याचं काम करण्यासाठी स्टुडिओला मी गेलो होतो एक दोन दिवस सगळेजणच. मग एक दोन दिवस जर ब्लॉग नाही आले चॅनलला किंवा नाही टाकले आणि त्याच्यामध्ये भावाने व्हिडिओ काय बनवून टाकलाय की व्हिडिओमध्ये टाकलं होतं की कुठं गेलाय सांगून जायचं आहे, ते सांगून जातो मी, माझं काम आहे, मी चाललो या एक दोन दिवस येणार नाही किंवा एक दिवस येणार नाही, बाकीचे आहेत सगळे माझ्याबरोबर. जर एक दोन दिवस नाही गेलो की बाकीच्यांना वाटतं हा चार पाच दिवस बाहेर घरीच नाही आणि बाहेरच आहे. अरे कामासाठीच गेलतो मी, काय असं मोकार फिरायला बिरायला गेलतो का? हा प्रोजेक्ट तुम्हाला येईल लवकरच बघायला पण भेटेल तुम्हाला. हा बहुतेक ते सर नेटफ्लिक्सला पण ते देऊ शकतात प्रोजेक्ट किंवा यूट्यूबला पण येऊ शकतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्या रॅप सॉन्गमध्ये तुम्ही रियाला का घेतलं, तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की त्या रॅप सॉन्गच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही जाऊन बघा की हे गाणं कोणाचं आहे, हे गाणं कोणी गायलं आहे, हे गाणं कंपोज कोणी केलं आहे. हे गाणं फक्त बनवायला आपल्याकडे आले होतं. हा प्रोजेक्ट आहे आप्पा, आप्पा जो तुम्हाला माहिती आहे, आपला म्हातारा आप्पा, माझ्या माझा मित्र गावाकडला, तर त्याच्या मित्राचं ते सॉन्ग आहे. त्याला ते व्हिडिओ शूटिंग करायचं होतं आणि ते व्हिडिओ शूटिंग करण्यासाठी आपली टीम लागत होती सगळेजण. आणि आपली टीम म्हणलं की ह्या गोष्टी आल्याच, आप्पा, रिया, मकरंद, किसन, ह्या सगळ्या गोष्टी आल्याच. मी स्वतः त्या रियाला बोलवलं नाही, आप्पाने रियाला बोलवलं, त्याच्यामुळं तिला या व्हिडिओमध्ये घ्यावं लागलं. आणि तो प्रोजेक्ट माझा नसून तो प्रोजेक्ट होता आप्पाच्या मित्राचा. आता तुम्ही म्हणताल मग तो तुझ्या चॅनलला का टाकला का, तर मी त्याचं पेमेंट घेतलं नाही त्या मित्राचं. तर त्याच्या बदले काय केलं की हा व्हिडिओ मी माझ्या चॅनलला टाकणार, हा आप्पाच्या पण चॅनलला रॅप सॉन्ग पडणार आणि हा वैयक्तिक तो जो मित्र आहे त्याच्या पण चॅनलला पडणार तो रॅप सॉन्ग. तो रॅपर आहे, तो रॅप वगैरे लिहितो, गाणे वगैरे बनवतो, त्याला शूट करण्यासाठी म्हणजे कॅमेरा, बजेट ह्या त्या गोष्टी उपलब्ध होत नाही, म्हणून त्याला आपण एक सहकार्य केलं पैसे न घेता. ना तसं माझं तिथं पैसे दहा एक हजार रुपये होत होते बजेट, पण मी पैसे न घेता ठीक आहे म्हटलं तो रॅप मी माझ्या चॅनलला टाकणार, तुझ्या पण टाक, सगळ्यांच्याच टाकूया, जेवढं त्याच्यातून रेव्हेन्यू होईल तेवढं होईल. आणि मग त्याचं बजेट नसल्यामुळं आपल्याला कमी बजेटची, विदाऊट बजेटची कोण आर्टिस्ट आहे तर आपल्या टीममध्ये रिया कधी पण येऊ शकते. मग आपण सजेस्ट केलं रियाला आणि रियाला त्या प्रोजेक्टमध्ये घेतलं. ह्याच्यात माझा काय संबंध, मी माझ्या प्रोजेक्टला घेतले का पर्सनली? नाही घेतलं. तुम्ही बघा त्या फक्त तुमच्यासाठी चॅनलला जाऊन बघा ते रॅप सॉन्ग आणि त्याच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये सगळे डिटेल्स वाचा, कोण कोण. आपलं फक्त प्रोडक्शन हाऊस आहे, बाकी आपला काही संबंध नाही आहे.
मग एखादा कलाकार जर आपण एखाद्या व्हिडिओसाठी किंवा एखाद्या शूटसाठी जर देत असेल तर ह्यात काय चुकीचं? आणि मी पर्सनल नाही, आपण सजेशन केलं. मग ह्याच्यामध्ये मी म्हणू का नाही नाही तिला नका घेऊ आपल्याकडं असं म्हणू का मग मी? मग ती कसं वाटणार? मग बरेच लोक कमेंट करतात की मध्ये दोन दिवस कुठं होता, आता हिला परत का घेतलं, ह्या त्या गोष्टीचं तुम्हाला सगळ्यांना उत्तर भेटलं असेल. पुन्हा एकदा तुम्हाला इकडं अक्स नावाचा पोस्टर दाखवतो, वाचा. त्याच्यामध्ये ती भूताचा जो गेटअप केलेला आहे तुम्हाला जो दिसतोय तो गेटअप करायला तीन ते चार तास गेलता. बोल.
नाही, ब्लॉग मध्ये म्हणली होती ना आम्ही जाणार ना शूटिंगला, म्हणून त्या लोकांनी कमेंट केली. त्यांचा काही दोष त्याच्यात, त्यांना जी दिसतंय त्याच्यावरती कमेंट करणार ना, जे आपण बोलतोय त्याच्यावरती कमेंट करणार ना.
हा बरोबर, हा हा बरोबर आहे. आपल्या शूटिंगला कुठं आले? मी तिला पर्सनली बोलवलंय का शूटिंगला? हा तू ये आपल्या वेबसिरीजच्या शूटिंगला किंवा जसं पहिला व्हिडिओ काढू त्या शूटिंगला बोलवलंय का मला सांग? तेव्हापासून पुष्पा झाल्यापासून बोलवलंय का? आपल्या शूटिंगला बोलवलंय का? तो मध्ये प्रोजेक्ट झाला तो त्या दुसऱ्या सरांचा होता हिंदी प्रोजेक्ट. इकडं ह्या रॅप सॉंगचा प्रोजेक्ट झाला तो पण त्या आपाच्या मित्राचा होता. इथं चालता आणि एक दिवस आपल्याच इथं राहिला होता ना तो.
हम्म.
हा मग ह्याच्या ह्याच्यामध्ये मी पर्सनली आपल्या व्हिडिओमध्ये घेतलं का रियाला? नाही घेतलं. मग एक तुमचा सगळ्यांचा जो गैरसमज आहे, पुन्हा एकदा एवढं सगळं पूजाला बोलून घेतलं तर मी घेतलेलं नाही आहे, पुन्हा पुन्हा मी सांगतो. आणि बरेच लोक मला म्हणले की हा पूजेला एवढा त्या रियामुळे त्रास झाला म्हणून मी तुला अनसबस्क्राईबर करून अनसबस्क्रायबर अनसबस्क्राईब करून टाकणार वगैरे. तर कसं
अगं त्यांना माझ्या भावना पोचल्या, thank you बरं का. नाही ती मला इतका जीव लावतात म्हणून मी thank you म्हणते. डिलीट मारू नका.
डिलीट डिलीटचा विषय नाही आहे.
नाही त्यांनी मला इतका सपोर्ट केला म्हणतात म्हणून.
अरे हो बाळा, मला समजतं या रिया तुला एवढं बोलली वगैरे होती, मी तिला उत्तर कुठं तू तू मै मै करत बसू, मी तिला बोललो पण नाही आहे. आणि तिला
ओढून ताणून धरले तिने.
हा मग मी तिच्यावरती व्हिडिओ बनव मोकार इज्जत जाणार, आपली जाणार, तिची जाणार. तर विषय असा आहे पूर्ण. तर कोणी गैरसमज करू नका. मग ते भांडणं तुमची अशीच होती का आणि तुम्ही हे ते बऱ्याच काय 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 गोष्टी कमेंट केल्या, त्याच्यामुळे म्हटलं हा व्हिडिओ बनवाव आणि तुम्हा सगळ्यांना सांगावं. रॅप सॉन्ग आवडू नाही आवडू, पण मी एक सपोर्ट म्हणून त्या मित्राला सपोर्ट केला. नाहीतर कॅमेराचं बजेट बाहेर पाच पाच आणि सहा सहा हजार रुपये पर डे असतो कॅमेराचा, विथ ॲक्ट्रेसचा वेगळा, शूटिंगचा वेगळा, एडिटिंगचा वेगळा, ह्या सगळ्या गोष्टीचा मी त्याला सपोर्ट केला. एखाद्याला सपोर्ट करणं पण मग चुकीचं असेल तर मग अवघडच आहे. हा तुमचं सगळ्यांचं म्हणणं आहे की रियाला घेत जाऊ नका, तर मी अजून माझ्या प्रोजेक्टला घेतलंच नाही आहे.
मी तेव्हा पुष्पाच्या पुष्पा व्हिडिओ झाल्यापासून पूजालाच पूजालाच घेऊन सगळे व्हिडिओ बनवतोय. संक्रांतीचा बनवला, नंतर तो बिस्किटाचा बनवला, अजून दोन तीन व्हिडिओ बनवले. अजून बघू. आम आता आमचं उद्या शूटिंग लागणार आहे. उद्या उद्या दोन उद्या तीन प्रोजेक्ट बनवायचे आहेत. उद्या परवा पुन्हा टीम येणार आहे सगळी, पण रिया नाही येणार, कारण तुम्ही रिया आला की आता काय बोलावं. शेवटी कसं आहे, आपल्या सगळ्या गोष्टी यूट्यूबवरती आहेत. तुम्हाला नाही आवडत तर नाही घेणार, पूजाला नाही आवडत तर नाही घेणार. कशी हळूच गालात हसते.
नाही चक्क ऐकलं, दिवस कुणीकडे उगवलाय काय उलट्या सुईच्या दिशेला चक्क आलं.
तर चला बघू आता ह्या व्हिडिओवरती काय कमेंट्स येतात, त्याच्यावरती मी एक पुढचा व्हिडिओ बनवेल. तुला काय बोलायचं आहे? तर चला मित्रांनो, आता मला उद्याच्या शूटिंगची तयारी करायची आहे, स्क्रिप्ट वगैरे लिहायची आहे. तर अजून तुमचे काय डाऊट असतील तर कमेंट मांडा, मी त्याच्यावरती व्हिडिओ बनवतो.